मृत पत्नीच्या शरीरात हालचाल आणि एक असं सत्य ज्याने सर्व काही बदलून टाकलं. आरुष मल्होत्रा स्तब्ध उभा होता. अग्नीच्या लपटांमध्ये त्याची पत्नी आर्या अगदी काही क्षणांमध्ये भस्म होणार होती. पण तेव्हाच आर्याच्या पोटात काहीतरी हलकंसं हललं आणि पुढे जे घडलं त्यानं त्याच्या आयुष्याची आणि त्याच्या कुटुंबाचं काळं सत्य उजेडात आणलं. आरुष आणि आर्या, दोन वर्षांपूर्वी त्यांचं लग्न झालं होतं. आरुष दिल्लीचा एक यशस्वी वास्तुकार, श्रीमंत घरातील. आर्या मात्र लखनौच्या साध्या गल्लीतील दयाळू आणि निस्वार्थ नर्स. आर्याचं प्रेम निर्मळ होतं, पण आरुषची आई रमाबाई मल्होत्रा, तिनं कधीच तिला स्वीकारलं नाही. सुरुवातीपासून ती एकच वाक्य म्हणायची, ही मुलगी या घरची नाही आणि तिचं मूल तर अजिबात नाही. आरुष नेहमी पत्नीची बाजू घ्यायचा, पण रमाबाईचा कठोर आवाज त्यांच्या आयुष्यावर सावलीसारखा पडलेला होता. तरीही तो आर्यावर जीवापाड प्रेम करायचा. आर्या गर्भवती झाली होती तेव्हा आरुषनं वचन दिलं होतं, काहीही झालं तरी मी तुझं आणि आपल्या बाळाचं रक्षण करेन. पण रमाबाईचं वैर दिवसेंदिवस वाढत गेलं. ती मदतीच्या बहाण्याने घरात वारंवार यायची. तिच्या नजरेत तिरस्कार कायम असायचा. एक सकाळी ती एक कप जडीबुटीची चहा घेऊन आली. बाळासाठी आहे. ती गोड हसली. आमच्या कुटुंबाचा जुना नुसखा, गर्भवतीच्या आणि मुलाच्या भल्यासाठी. आर्यानं अपमान होऊ नये म्हणून ती चहा पिऊन टाकली. एका तासातच आर्या जमिनीवर कोसळली. आरुषने तिला झटपट अपोलो हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. डॉक्टरांनी तासनतास प्रयत्न केले, पण शेवटी सांगितलं, ना आई ना बाळ प्रतिसाद देत आहे. आरुषचा संसार कोसळून पडला. डॉक्टरांनी अंतिम संस्काराची वेळ सांगितली तेव्हा थरथरत तो म्हणाला, तिला आगीची भीती वाटायची. तिची इच्छा होती तिला पुरावं. पण रमाबाई हटली. अंत्येष्टीच योग्य आहे. तुटलेला आरुष शांत राहिला. रमाबाईनं आर्याच्या घरच्या लोकांना बातमीसुद्धा कळू दिली नाही. शांततेसाठी तेच योग्य आहे असं म्हणून. दुसऱ्या दिवशी वाराणसीच्या हरिश्चंद्र घाटावर पंडित मंत्र वाचत होता. आर्या असलेला ताबूत चितेजवळ नेला जात होता आणि अचानक रेशमी कफन थोडंसं हललं. आर्याच्या पोटात पुन्हा एक हलका धक्का. आरुषला वाटलं त्याच्या डोळ्यांचा भ्रम आहे. पण नंतर त्यानं अगदी स्पष्ट पाहिलं, आतून एक हालचाल. थांबा, चिता लावू नका, तो किंचाळला. सगळेजण गोठल्यासारखे थांबले. पंडित मागे हटला. आरुष धावत गेला, ताबूत उघडला आणि त्यानं पाहिलं, आर्या श्वास घेत होती. क्षणात गोंधळ उडाला. ॲम्ब्युलन्स आली. आर्याला रुग्णालयात नेलं. काही तासांनी एक तरुण डॉक्टर घाबरलेल्या आवाजात म्हणाला, सर, तुमची पत्नी जिवंत आहे, पण अत्यंत गंभीर अवस्था आहे. तिच्या रक्तात एक दुर्मिळ विष सापडलं आहे. त्यामुळे शरीर अगदी मृतासारखं दिसतं.
तो पुढे म्हणाला, जर तुम्ही चिता थांबवली नसती तर ती खरंच मेली असती. आरुषच्या पायाखालची जमीनच निसटली. विष? पण कसं? डॉक्टरांनी विचारलं. तिनं अलीकडे कोणता खास काढा, चहा किंवा जडीबुटी घेतली का? त्या क्षणी आरुषला आठवलं, रमाबाईचा विशेष चहा. त्या रात्री आरुष तिच्या बाजूला बसून राहिला. मला तुझं रक्षण करायला हवं होतं, तो रडत म्हणाला. पोलिसांना रमाबाईने दिलेला चहा सापडला. त्यात विष होतं. रमाबाईला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. पहिले ती ओरडली, मी का मारेल तिला? ती तर माझ्या नातवाची आई होती. पण प्रयोगशाळेचा अहवाल समोर येताच ती तुटून गेली. ती आरडूओरडू लागली, तिनं माझा मुलगा माझ्यापासून हिरावून घेतला. मला माझा मुलगाच नाही राहिला. आरुषचे हृदय हजारो तुकड्यात तुटले. जिने त्याला जन्म दिला तिनंच त्याचं सर्वात प्रिय नातं तोडायचा प्रयत्न केला. न्यूजमध्ये हेडलाईन लागली, दिल्लीतील महिलेनं गर्भवती सुनेला जिवंत जाळण्याचा प्रयत्न, सून चितेवरून वाचली. काही दिवसांनी आर्याने डोळे उघडले. आरुष रडत बसला. सर्व ऐकून ती थरथरत्या आवाजात विचारलं, तुझ्या आईनं आम्हाला मारायचा प्रयत्न केला? आरुष रडत म्हणाला, हो, पण आता तू आणि आपलं बाळ सुरक्षित आहे. आश्चर्य म्हणजे बाळाचं हृदय अजूनही धडधडत होतं. माताही वाचली, बाळही वाचलं. काही महिन्यांनी आर्यानं एका निरोगी मुलाला जन्म दिला. त्याचं नाव ठेवण्यात आलं अर्जुन. अर्थ रक्षण करणारा. रमाबाई कारागृहात होती, पण आरुषच्या मनात राग नव्हता, फक्त दुःख आणि पश्चाताप. आर्या मुलाला मिठीत घेत म्हणाली, द्वेषही विषासारखाच असतो आरुष, हळूहळू संपतो. कोर्टातल्या मुकदम्याच्या दिवशी रमाबाई थकलेली, तुटलेली दिसत होती. आर्या तिच्यापर्यंत गेली आणि म्हणाली, तुम्ही माझं जवळजवळ सगळं हिरावून घेतलं, पण मी तुम्हाला माफ करते. तुमच्यासाठी नाही, माझ्या मनाच्या शांततेसाठी. रमाबाईच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. मला माफ कर. एक वर्षानंतर आरुष, आर्या आणि अर्जुन अलिबागच्या शांत समुद्रकिनारी स्थायिक झाले. एक संध्याकाळी सूर्य लालसर होत समुद्रात मावळत होता. आरुष म्हणाला, त्या दिवशी चितेजवळ मी तुझं पोट हलताना पाहिलं. जणू देवाने मला दुसरा जन्म दिला. आर्या मंद हसली, आणि तू त्या संधीला पकडून ठेवलंस. समुद्राच्या वाऱ्यात शांतता होती. त्या आगीपासून किती दूर, जिनं एकेकाळी सर्व काही जाळून टाकण्याचा प्रयत्न केला होता. कारण जेव्हा प्रेम खरं असतं, ते अग्नीतूनही जिवंत परत येतं. तर मित्रांनी मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर कथेला लाईक देखील करा. चॅनलवर न्यू असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.